नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया आजच्या टॉप टेन घडामोडी. भारताने रशियाकडून केलेली शस्त्र खरेदी आणि डॉलरवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी ब्रिक्स देशांबरोबर केलेल्या प्रयत्नांचा अमेरिकेला फटका बसला. मात्र आता भारताने अमेरिकेला वाटणाऱ्या या चिंतांचे निराकरण केले असून दोन्ही देशात लवकरच व्यापार करार होईल, असे प्रतिपादन अमेरिकेचे वाणिज्य मंत्री होवार्ड लुटनिक यांनी केले. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सहा जून रोजी प्रथमच जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर जात असून त्यांच्या हस्ते बहुचर्चित काश्मीर रेल्वे प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात येईल. या प्रकल्पामुळे काश्मीर खोऱ्यातील कनेक्टिव्हिटीला आणखी बळ मिळेल. जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा टॉपचा कमांडर अब्दुल अझीज एसारचा पाकमधील पंजाब प्रांतामध्ये संशयास्पद मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. अब्दुल भारतविरोधी भाषणे देण्यासाठी ओळखला जात होता. त्याचा मृत्यू नक्की कशामुळे झाला याबाबत कोणतीही अधिकृत माहिती पुढे आलेली नाहीये. गटबाजी संपवा आणि एकत्र येऊन काम करा. कोणताही निर्णय तुमच्यावर लादला जाणार नाही. तुम्ही एकत्र येऊन निर्णय घ्या. बदलाची गरज वाटत असेल तर आम्ही तो करू, अशी ग्वाही लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मध्य प्रदेशातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांना दिली. संगमनेर तालुक्यातील जोर्वे ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. मासिक सभा, ग्रामसभांमधील अनियमिततेसह पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून झालेल्या खरेदीतील गैरव्यवहाराबाबत ग्रामस्थांनी गट विकास अधिकाऱ्यांना निवेदन देत चौकशी न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिलाय. राज्य परिवहन महामंडळातील सर्व कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनावर सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे जून दोन हजार पंचवीस पासून सेहेचाळीस ऐवजी त्रेपन्न टक्के महागाई भत्ता देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केला. एस टीच्या अठ्ठ्याऐंशी हजार कर्मचारी अधिकाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. भारत हा जगातील सर्वात वेगानं वाढणारा अर्थव्यवस्था आहे. चौथ्या तिमाहीतील अपेक्षेप्रमाणे चांगले जी डी पी वाढीचे आकडे हेच दर्शवतात. दरम्यान भारतीय अर्थव्यवस्था योग्य मार्गावर असून दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत ती तीस ट्रिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचेल असा विश्वास अमिताभ कांत यांनी व्यक्त केला आहे. मध्य प्रदेशातील एका हॉटेल व्यावसायिकाला भरघोस परताव्याच्या गुंतवणुकीचे आमिष दाखवत त्याला गंडा घातल्याप्रकरणी ईडीने मध्य प्रदेशातील भाजपा आमदाराच्या मेहुण्याला अटक केली आहे. सत्त्याण्णव कोटी रुपयांच्या घोटाळ्याप्रकरणी यापूर्वी त्याला मुंबई पोलिसांनी अटक केली होती. मात्र या प्रकरणात मनी लॉन्ड्रिंग झाल्याचे निदर्शनात आल्यानंतर ईडीने न्यायालयात विनंती करून त्याचा ताबा मिळवलाय.
खानापूर येथील भूनोंदणी कार्यालयातील सर्वेक्षक विनोद संबानी याला शेतकऱ्यांकडून चार हजार पाचशे रुपयांची लाच घेताना लोकायुक्त अधिकाऱ्यांनी जाळ्यात पकडले. तालुक्यातील कुटिन्हो नगर भागातील मनसापूर गावातील सदाशिव कांबळे यांच्याकडून विनोद संबानी या सर्वेअरने चेकबंदी तयार करून देण्यासाठी साडेचार हजार रुपयांची लाच मागितली होती. अठरा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर रॉयल चॅलेंजर्स बंगळूर संघाचं स्वप्न सत्यात उतरलं. रजत पाटीदारच्या नेतृत्वात बंगळूरने I P L दोन हजार पंचवीस पर्वाची ट्रॉफी उंचावली. संपूर्ण हंगामात सातत्यपूर्ण कामगिरी करत अंतिम सामन्यात धडक बंगळूरने मारली होती. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा न्यूज अनकट.